बघा ह्या ठिकाणी 57 नंबरचा प्रश्न आहे, भारताने कोणत्या देशाबरोबर चाबहार रेल्वे प्रकल्प राबवलेला आहे? तर चाबहार रेल्वे जी परियोजना आहे ती इराण या देशाशी भारताने राबवलेली आहे. त्यानंतर 58 नंबरचा प्रश्न बघा, समृद्धी महामार्ग महाराष्ट्रातील किती प्रमुख जिल्ह्यातून जातो? तर 10 प्रमुख जिल्ह्यातून जातो समृद्धी महामार्ग. त्यानंतर 59 नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्राची किनारपट्टी म्हणून ओळखले जाते. तर महाराष्ट्राचा जो किनारपट्टीचा भाग आहे त्याला काय म्हणतात रे? कोकण किनारपट्टी म्हणून ओळखला जातो. जर ती आणि ती केरळची जी किनारपट्टी आहे तिला काय म्हणतात? मालाबार किनारपट्टी म्हणतात. त्यानंतर बघा, कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे जे आहे खंडपीठ आहे? बघा आता नवीन एक झालेलं आहे कोल्हापूर. कोल्हापूर ह्या ठिकाणी सुद्धा काय झालेलं आहे रे? खंडपीठ झालेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे. तर महाराष्ट्रात किती ठिकाणी आहे? छत्रपती संभाजीनगर, गोव्यामध्ये पणजी आणि एक महाराष्ट्रामधलं नागपूर आणि एक कोल्हापूर, एक चौथं 4 नंबरचं खंडपीठ झालेलं आहे मुंबई उच्च न्यायालयाचं. त्यानंतर बघा 61 नंबरचा प्रश्न आहे, जागतिक चिमणी दिवस 20 मार्चला सेलिब्रेट करण्यात येतो. कधी? 20 मार्चला. बघा विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरचे 2 व्हिडिओमध्ये मी 57 प्रश्नापर्यंत कव्हर केलेले आहे. तर ते जर व्हिडिओ बघायचे असेल तर ते आपल्या टेलिग्राम चॅनल सॉरी आपल्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे, त्या ठिकाणी तुम्ही ते बघून घ्या. टोटल आपण ह्या जी सिरीज आहे ती 3000 प्रश्नांची सिरीज आहे. तर 3000पैकी आपण 250 प्रश्न पार्ट 1 या मध्ये कव्हर करणार आहे आणि ते 250 प्रश्नाची PDF आहे ती जशी 250 प्रश्न या ठिकाणी आपले संपणार आहे तशी त्याची PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटणार आहे. त्यासाठी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून ठेवायचं आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि सोबतच हे तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला हा जो व्हिडिओ आहे तो फर्स्ट टाईम बघत असाल तर त्यासाठी तुम्हाला चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. बघा या ठिकाणी 62 नंबरचा पॉईंट काय आहे, भामरागड टेकड्या कुठे स्थित आहे? तर गडचिरोली जिल्ह्यात आहे भामरागड टेकड्या. एक महत्त्वाची गोष्ट सांगतो मी तुम्हाला, ही जे प्रश्न आहे हे पोलीस भरतीला रिपीटेड विचारलेले प्रश्न आहे आणि ह्या 3000 प्रश्न तुम्ही एकदा केले पोलीस भरतीला तुम्हाला GK दुसरं अवांतर वाचायची गरज नाही, हेच प्रश्न रिपीट रिपीट होणार आहे पोलीस भरतीमध्ये. त्यानंतर 63 नंबरचा बघा, संत गोरो कुंभार यांची समाधी कोणत्या जिल्ह्यात आहे? संत गोरो कुंभार यांची जी समाधी आहे ही कोणत्या जिल्ह्यात आहे रे? तर ती आहे धाराशिव या जिल्ह्यात. अगोदरचं धाराशिवचं नाव काय होतं? उस्मानाबाद. त्यानंतर 64 नंबरचं बघा, पहिली ICC world cup T20 cricket स्पर्धा बघा पुरुष कोणत्या देशाने जिंकली? बघा जी पहिली ICC world cup 2020ची जी क्रिकेट स्पर्धा होती पुरुष विजेते कोण जिंकलेली आहे? तर ती भारताने जिंकलेली आहे. त्यानंतर बघा 52 दरवाजेचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? सर्वांना माहीत पाहिजे 52 दरवाजे आहे छत्रपती संभाजीनगर या शहराची ओळख 52 दरवाजेचे शहर म्हणून आहे. त्यानंतर बघा ह्या ठिकाणी 66 नंबरचा पॉईंट बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर अहिल्यानगर हा जो आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा आहे. कोणता आहे? अहिल्यानगर. त्यानंतर सेकंड बघा ह्या ठिकाणी, आणि सर्वात लहान जर जिल्हा विचारला तर तुम्हाला क्षेत्रफळाच्या दृष्टीने कोणता आहे रे? मुंबई.
मुंबई उपनगर. कोणता आहे रे? मुंबई उपनगर. हा एक लक्षात ठेवायचा आहे, सर्वात लहान. त्यानंतर मराठीतील पहिले प्रवास वर्णन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माझा प्रवास हे या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर विष्णुशास्त्री गोडसे भटजी हे जे आहे या पुस्तकाचे लेखक आहेत. त्यांचं पुस्तक कोणतं आहे रे? माझा प्रवास. लक्षात ठेवायचं आहे, विष्णुशास्त्री गोडसे भटजी यांचं आहे, जे की मराठीतील पहिलं प्रवास वर्णन म्हणून ओळखले जातं माझा प्रवास. त्यानंतर बघा या ठिकाणी 68 नंबरचा पॉईंट आहे, चंद्रकांत मांढरे कला संग्रहालय कोठे आहे? चंद्रकांत मांढरे कला संग्रहालय आहे कोल्हापूर या ठिकाणी. त्यानंतर बघा आरोग्य विज्ञान विद्यापीठ कुठे आहे? बघा ह्या ठिकाणी नाशिकला आरोग्य विज्ञान विद्यापीठ आहे आणि सोबतच मिलिटरी MAI काहीतरी आहे, महाराष्ट्र पोलीस अकॅडमी पण सुद्धा कुठे आहे? MPA, तर ही सुद्धा आहे नाशिक या ठिकाणी, ज्या ठिकाणी PSIचं ट्रेनिंग होतं आहे. त्यानंतर गोदावरी नदीचं उगम नाशिक त्र्यंबकेश्वर आणि नाशिकचं नाव हे का पडलेलं आहे? नासिक्य म्हणजे काय रे? नाशिक या ठिकाणी काय झालेलं आहे की जे म्हणजे या ठिकाणी नाशिक या शहराचं नाव पाडलेलं आहे, जी लक्ष्मणाने शूर्पणखाचं त्या ठिकाणी नाक कापलं होतं आणि त्याच्याच याच्यामुळं ते नाव त्या ठिकाणी नाशिक पडलेलं आहे. त्यानंतर नाशिकला एक कुंभमेळा भरतो, हे पण लक्षात ठेवा. तो 2-3 पॉईंट आहे जो की आता 2027ला नाशिकमध्ये कुंभमेळा भरणार आहे. त्यानंतर असो ते पाक्षिक हे दर किती दिवसाला हां बघा या ठिकाणी जे पाक्षिक आहे, पाक्षिक म्हणजे किती दिवसाला प्रसारित होतं? किती दिवसाला? 15 दिवसाला पाक्षिक. आणि त्रिमासिक किती दिवसाला? 3 महिन्याला, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आणि मासिक म्हणल्यावर महिन्याला, आणि नियतकालिक म्हणजे काय? दररोज प्रकाशित होणारं. त्यानंतर 71 नंबरचा पॉईंट बघा, कोणाच्या पिलास बछडा म्हणतात? तर वाघाच्या पिल्लास काय म्हणतात? तर बछडा म्हणतात. 72 नंबरचा प्रश्न बघा, विशालगड हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर विशालगड हा किल्ला आहे कोल्हापूर जिल्ह्यात. कोणत्या जिल्ह्यात आहे विशालगड किल्ला? कोल्हापूर जिल्ह्यात आहे. त्यानंतर समोरचा बघा, पंचगंगा व कृष्णा या नदींचा संगम कुठं होतो? तर नृसिंहवाडी. कोणत्या ठिकाणी? नृसिंहवाडी सातारा या ठिकाणी जो आहे पंचगंगा आणि कृष्णा ह्या नद्यांचा संगम होतो. त्यानंतर 74 नंबरचं बघा, कोणता धबधबा कोल्हापूर जिल्ह्यात नाही आहे? तर राऊतवाडी हा धबधबा कोल्हापूर जिल्ह्यात नाही आहे. त्यानंतर झालं डार्क स्काय प्रकल्प. डार्क स्काय प्रकल्प म्हणून कोणत्या व्याघ्र प्रकल्पाची घोषणा करण्यात आलेली आहे? तर पेंच व्याघ्र प्रकल्प जो आहे त्या पेंच व्याघ्र प्रकल्पाला काय म्हणतात रे? डार्क स्काय प्रकल्प, सॉरी डार्क स्काय पार्क. त्यानंतर 76 नंबर बघा, तिरोडा येथील अदानी पॉवर प्लांटची क्षमता किती? आया उठ पहाड के नीचे अब एक क्वेश्चन, 3300 मेगावॅट. बघा जो तिरोडा येथील अदानी पॉवर प्लांटची क्षमता किती आहे रे? तर ती आहे 3300 मेगावॅट. त्यानंतर बघा, कोणत्या राज्यात वार्षिक उत्सव म्हणून अंबुबाची मेला लागतो? अंबुबाची मेला कुठे लागतो?
तर अंबुबाची मेला लागतो आसाम या राज्यात. कोणत्या राज्यात लागतो? आसाम या राज्यात. त्यानंतर महाराष्ट्र शासनाची आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था कोठे आहे? तर बघा, महाराष्ट्र शासनाची आदिवासी संशोधन संस्था आणि प्रशिक्षण देण्याची संस्था आहे ती पुणे या ठिकाणी आहे. त्यानंतर बघा, भीमा नदी कोणत्या जिल्ह्यातून जाते? बघा, भीमा नदी अहिल्यानगर, त्यानंतर पुणे, त्यानंतर सोलापूर. इथं अहिल्यानगर नाव झालेलं आहे, अहमदनगर, पुणे, सोलापूर या तीन जिल्ह्यातून काय वाहते रे? भीमा नदी वाहते. भीमा नदीचंच नाव काय आहे पंढरपूर या ठिकाणी? इंद्रायणी. त्यानंतर काळा घोडा महोत्सव मुंबई या शहरात सेलिब्रेट करण्यात येतो. काळा घोडा महोत्सव कुठे साजरा करण्यात येतो? मुंबई या ठिकाणी. त्यानंतर बघा, अजिंक्यतारा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? खूप वेळा प्रश्न विचारलेला आहे, तुम्ही याला स्टारच करा. अजिंक्यतारा हा किल्ला आहे सातारा जिल्ह्यात. कोणत्या जिल्ह्यात आहे अजिंक्यतारा किल्ला? सातारा जिल्ह्यात आहे. त्यानंतर बघा, शेवटचा अजून बाकी आहे म्हणा, अंदमान बेटा समूहातील ज्वालामुखी बेट निर्मिती कोण म्हणजे निर्मिती बेट कोणती आहे? बघा, एकमेव सक्रिय ज्वालामुखी आहे जी की अंदमान निकोबारमध्ये आहे. त्या बेटाचं नाव आहे बॅरन आयर्लंड, बॅरन द्वीप जे आहे त्या ठिकाणी एकमेव भारतातील काय आहे रे सक्रिय ज्वालामुखी आहे आणि ती बेट कुठे आहे? अंदमान निकोबारमध्ये आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्र राज्याची सीमा एकूण किती राज्यांना मिळते? महाराष्ट्र राज्याची सीमा, हे प्रश्न इम्पॉर्टंट प्रश्न आहे. किती राज्यांना लाभते महाराष्ट्र राज्याची सीमा? तर 6 राज्यांना. तर कोणकोणते राज्य आहे सांगा बरं का मला. बघा, ह्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो, मी नोट डाऊन करून घ्या. या ठिकाणी गोवा आहे, गोवा, त्यानंतर वरती गेले की तुम्ही गुजरात, गुजरात आहे, गोवा, गुजरात, त्यानंतर मध्य प्रदेश आहे, त्यानंतर छत्तीसगड आहे, छत्तीसगड आहे, त्याचबरोबर इकडं खाली आले तर तेलंगणा आहे, हैदराबादची लागत नाही आहे, आंध्र प्रदेशची लागत नाही. त्यानंतर तेलंगणा झाले की कर्नाटक आहे आणि कर्नाटक किती झाले ते 1 2 3 4 5 6, या 6 राज्यांची सीमा काय असायला लागते रे? महाराष्ट्र राज्याला लागते. कोणकोणते लागते? गोवा, गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, त्यानंतर आपण हा कोणता घेतला? तेलंगणा आणि हा एक कर्नाटक. 6 राज्याची सीमा महाराष्ट्राला लाभते, लक्षात ठेवायचे. त्यानंतर बघा 84 नंबरचा पॉईंट बघा. या ठिकाणी कोणत्या राज्याला सर्वात मोठा समुद्रकिनारा लाभलेला आहे? तर गुजरातला सर्वात मोठा समुद्रकिनारा लाभलेला आहे. कोणत्या राज्याला? गुजरातला, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा, सेला बोगदा कोणत्या राज्यात बांधण्यात आलेला आहे? तर अरुणाचल प्रदेशमध्ये सेला बोगदा. कोणत्या राज्यात आहे सेला बोगदा? अरुणाचल प्रदेश, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा, कातळ शिल्प कोणत्या गावामध्ये आढळून येते? तर कातळ शिल्प हे कोणत्या गावामध्ये आढळून येते? कुडोपी नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी काय रे कातळ शिल्प हे आढळून येते. त्यानंतर चपराळा अभयारण्याचा विस्तार कोणत्या तालुक्यात आहे? चामोर्शी हे जो तालुका आहे ह्या तालुक्यात काय आहे रे चपराळा अभयारण्याचा काय आहे रे विस्तार आहे. त्यानंतर 88 नंबरचं बघा, चंद्रयान 3 कोणत्या केंद्रातून प्रक्षेपित करण्यात आली आहे? तर चंद्रयान ही जी मोहीम आहे ती सतीश धवन अंतरिक्ष केंद्र आहे, ह्या केंद्रातून काय करण्यात आलेली आहे? प्रक्षेपित करण्यात आलेली आहे.
त्यानंतर बघा या ठिकाणी 89 नंबरचा प्रश्न बघा, गडचिरोली जिल्ह्यातील एकमेव रेल्वे स्टेशन कोणत्या तालुक्याच्या ठिकाणी आहे? बघा गडचिरोली जिल्ह्यात एकमेव रेल्वे स्टेशन आहे आणि ते आहे वडसा या तालुक्यात. त्यानंतर बघा 90 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या गोसेवा आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण आहे? जे महाराष्ट्र राज्याची गोसेवा आयोग नेमण्यात आलेला आहे तर त्याचे पहिले अध्यक्ष आहे शेखर मुंदडा. काय रे, शेखर मुंदडा हे आहे याचे अध्यक्ष शेखर मुंदडा. त्यानंतर बघा 91 नंबरचा शेवटचा पॉईंट आहे आपला, भारतातील पहिला बहुउद्देशीय हरित हायड्रोजन प्लांट प्रकल्पाचे पायलट प्रकल्पाचे उद्घाटन कोणत्या राज्यात आहे? बघा भारतातील पहिला बहुउद्देशीय असल्यामुळं याचं लक्षात ठेवायचं हिमाचल प्रदेशात आहे. भारतातील पहिला बहुउद्देशीय हरित हायड्रोजन पायलट प्रकल्प कोणत्या ठिकाणी आहे? हिमाचल प्रदेश, लक्षात ठेवायचं आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी 57 पासून तर 91 पर्यंत सगळे जीकेचे प्रश्न बघितलेले आहे आणि या अगोदरचे व्हिडिओ आपण 57पर्यंत प्रश्न घेतलेले आहे, ते जर बघायचे असले तर त्याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे. आणि ही PDF तुम्हाला 250 प्रश्न जसे या ठिकाणी कंप्लीट होणार आहे 250, तर याची पार्ट 1ची जी PDF आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध होणार आहे. त्यासाठी तुम्ही आतापासूनच आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा. तर बघा जे पण विद्यार्थी मित्रांनी अजून पण सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं, मित्रांना शेअर नसेल केलं, तर प्लीज विद्यार्थी मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय.